नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. मान्सूनची गती मंदावली, उत्तर भारतात उष्णतेची तीव्र लाट. Kolhapur जिल्ह्यात पुन्हा कडकडीत ऊन. खरीपाच्या तयारीला लागलेल्या बळीराजाला पावसानं सातत्य ठेवण्याची अपेक्षा. 19 ते 27 जून दरम्यान Kolhapur पोलीस दलात होणार भरती प्रक्रिया. 154 शिपाई तर 59 चालक जागांसाठी 12,000 उमेदवारांचे अर्ज. शिवसेना ठाकरे गटाला Kolhapur जिल्ह्यातील विधानसभेच्या 5 जागा मिळाव्यात यासाठी प्रयत्न करणार, जिल्हाप्रमुख संजय पवार यांची भूमिका. इस्लाम धर्मामध्ये त्यागाचं प्रतीक असलेला बकरी ईदचा सण उत्साहानं साजरा. ठिकठिकाणी झालं सामूहिक नमाज पठण. आणि फिश टँकमधील आर्मर सकर मासा नैसर्गिक तलाव किंवा नदीत सोडल्यानं अन्य माशांच्या अस्तित्वाला धोका. कागलच्या दूधगंगा नदीत मांसाहारी आर्मर सकर माशाची वाढती संख्या.